आजपासून सर्व शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे. तर आता पीक विमा 2025चा अखेर आजपासून थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 18 जिल्ह्यांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 2025चा पीक विमा जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये वाशिम, नागपूर, पुणे, रत्नागिरी, धुळे, नंदुरबार तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता यामध्ये खरीप हंगामातील आणि रब्बी हंगामातील पीक विमा मंजूर होण्यास, तर आता खरीप जे काही पीक विमा इथं मंजूर झालेलं आहे. तर नुकसान भरपाईची रक्कम हे थेट लाभार्थ्यांच्या DBT म्हणजे ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर इथं त्या खात्यामध्ये पैसे जमा. तर लाखो शेतकऱ्यांचा फायदा इथं सर्व शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे. तर आज आपण पीक विमा 2025चा वाटपाबद्दल एक मोठी अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर पीक विमा या जिल्ह्यांमध्ये अपडेट झालेला आहे. तर या 18 जिल्ह्यांमध्ये वाटप देखील सुरू झालेलं आहे. तर यामध्ये सर्वप्रथम जो जिल्हा आहे ते पुणे, पुणेमध्ये 148.50 कोटी रुपये वाटप इथं सुरू झालेलं आहे. त्यानंतर इथे आपलं नाशिक 142.20 कोटी रुपयाचा निधी इथं आलेला आहे, ते देखील वाटप सुरू झालेलं आहे. तर आता हा जो वाटप आहे, ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे झालेले आहे, ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये येऊन पंचनामे झालेले आहेत, तर अशांचे पंचनामे ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली होती, फार्मर ID card काढलेले आहे आणि तक्रार केलेली आहे, मेन म्हणजे तक्रार, त्यांनाच पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. पहिला टप्पा आहे हा जो जो काही वाटप होत आहे पहिला टप्पा पीक विम्याचा, दुसरा टप्पासुद्धा लवकरच येणार आहे. त्यानंतर अहमदनगरमध्ये 139.40 कोटी रुपये वाटप सुरू झालेले आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 135.80 कोटी रुपये वाटप इथं सुरू झालेले आहे. नागपूरमध्ये 132.60 कोटी रुपये वाटप इथं सुरू झालेले आहे. जळगावमध्ये 129.10 कोटी जे की इथं कंप्लीट झाल्यावानीच आहे पीक विमा. त्यानंतर सोलापूरमध्ये 125.30 कोटी रुपये वाटप सुरू झालेलं आहे. सांगलीमध्ये 122.70 कोटी रुपये वाटप सुरू झालेलं आहे. कोल्हापूरमध्ये 142 कोटी रुपये वाटप सुरू झालेलं आहे, जे की झाल्यावानीच आहे. त्यानंतर अमरावतीमध्ये पेंडिंग आहे 119.80 कोटी रुपये इथं पेंडिंग आहे. तर यामध्ये पुणे, नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, जळगाव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, अमरावती तर या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता काही जिल्ह्यात शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता बरेच जिल्हे यामधून रखडलेले आहेत. तर बरेच शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही. तुम्हाला पीक विमा पाहिजे असेल तर तुम्हाला सातबारावर पिकाची नोंद करणे आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला फार्मर ID card काढणेसुद्धा बंधनकारक होतं. सर्वांना फार्मर ID card काढलं तरच अतिवृष्टी भरपाई पीक विमा हे तुम्हाला मिळणार होतं. त्यानंतर आता लातूरमध्ये 136 कोटी रुपये वाटप इथं सुरू झालेलं आहे. त्यानंतर अमरावती झाल्याच्यानंतर इथं आपलं लातूर झाल्यानंतर यवतमाळ 117.40 कोटी रुपये इथं पेंडिंग आहे. यवतमाळमध्ये सुद्धा लवकरच वाटप येणार आहे. त्यानंतर बीडमध्ये 99 कोटी रुपये इथं वाटप सुरू झालेलं आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांनी पहिला टप्पा हा जो पीक विम्याचा पहिला टप्पा आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तक्रार केलेली आहे ज्या ज्या शेतकऱ्यांनी पिकाची जास्ती पाऊस झालेला असेल, अतिवृष्टी, गारपीट, चक्रीवादळ यामुळे जे काही पिकाचे नुकसान झालेलं आहे, ज्या शेतकऱ्यांनी तक्रार केलेली आहे तर अशांच्याच खात्यामध्ये पैसे इथं जमा होत आहे. नांदेडमध्ये 145 कोटी रुपये इथं आलेले आहे, जे की वाटपसुद्धा इथं सुरू झालेलं आहे. परभणीमध्ये 120 कोटी आलेले आहे, पेंडिंगच आहे, लवकरच वाटप होणार आहे. बुलढाणामध्ये 135 कोटी रुपये आलेले आहे, वाटपसुद्धा लवकर सुरू झालेलं आहे. तर आता तुम्ही जर आपल्या सरकारी योजना मराठी यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर 17 नंबरला येते आपलं अकोला. अकोल्यामध्ये 156 कोटी रुपये इथं पेंडिंग आहे, लवकरच त्या जिल्ह्यात वाटप होणार आहे. त्यानंतर इथे आपलं वर्धा 144 कोटी रुपये इथं आलेले आहे, वाटप देखील सुरू झालेले आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे, काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा अधिक रखडलेलाच आहे. रत्नागिरीमध्ये 147, तर आता जे काही पीक विमा वाटप इथं सुरू झालेले आहे. त्यानंतर ठाणेमध्ये 104 कोटी रुपये आलेले आहेत, तर बरेच शेतकऱ्यांचे इथं पैसे पेंडिंगमध्येच आहे. त्यानंतर इथे आपलं पालघर, पालघरमध्ये 130 कोटी रुपये इथं वाटप सुरू झालेलं आहे. त्यानंतर इथे आपलं सातारा 150 कोटी रुपये इथं साताऱ्यासाठी आलेले आहे, जे की 150 कोटी रुपये. त्यानंतर धुळेमध्ये 101.4 कोटी रुपये इथं आलेले आहे, पेंडिंगमध्येच आहे. सिंधुदुर्गमध्ये 111 कोटी रुपये कंप्लीट म्हणजे होतच आलेले आहे जमा. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे हे. त्यानंतर इथे आपलं चंद्रपूरमध्ये 144 कोटी रुपये इथं आलेले आहे, वाटप देखील सुरू झालेलं आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळालेली नसेल तर त्यांना किती रुपये रक्कम इथं मिळणार आहे. आता ज्यांना पीक विम्याची तक्रार करायची असेल तर त्यांनी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तक्रार कशा पद्धतीने करायची आहे. तर सरासरी 8 ते 20 हजार रुपयापर्यंत भरपाई इथं मिळणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये 10,000 रुपये इथं भरपाई जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, प्रक्रिया सुरू झालेली आहे. म्हणजे आता 17,000 रुपये हेक्टरप्रमाणे सरासरी इथं शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये 10,000 रुपयेच प्रक्रिया म्हणजे जमा होत आहे. पहिला टप्पा 18 जिल्ह्यांमध्ये जमा झालेला आहे. म्हणजे आता पहिला जो टप्पा आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या 18 जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. दुसरा टप्पा पेंडिंग आहे, लवकरच 3 ते 4 दिवसात त्या संदर्भात अपडेट येईल व वाटप सुरू होणार आहे. तर त्या संदर्भात सुद्धा आपल्या चॅनलवरती तुम्हाला सरकारी योजना मराठी यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला अपडेट मिळेल. तर पेंडिंग जे काही जिल्हे आहे त्यामध्ये परभणी असेल, बीड, हिंगोली, वर्धा, ठाणे प्रक्रिया अंतिम टप्प्यांमध्ये आहे, लवकरच त्या जिल्ह्यांमध्ये वाटप इथं सुरू होणार आहे. तर हा जो काही पीक विम्याचा पहिला टप्पा आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे की आजपासून 18 जिल्ह्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे.
त्यानंतर पैसे जर मिळाले नसेल तर तुम्ही कृषी कार्यालय किंवा बँक किंवा पीक विमा कंपनीला जाऊन भेट द्यायची. त्यामध्ये तुम्हाला सातबारा, बँकेचं पासबुक, आधार कार्ड, फार्मर IDचे झेरॉक्स तर इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला आणि पीक विमा फॉर्म भरलेल्याची पावती ती तुम्हाला तिथं सबमिट करायची आहे. व तुमच्या अर्जामध्ये काही त्रुटी असेल तर तुम्ही जिथून फॉर्म भरलेला आहे तिथं चेक करा की तुमचा फॉर्म रिजेक्टमध्ये आलेला आहे की पुन्हा डॉक्युमेंट्स अपलोडिंगला आलेला आहे, तर ते तुम्हाला तिथून चेक करायचं आहे. तर पीक विमा वाटप 2025चा सुरू झालेला आहे. तर यामध्ये महाराष्ट्र सरकारकडून 2025मधल्या सर्व शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये रक्कम इथं पाठवण्यास मंजुरी मिळालेली आहे. तर राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पेंडिंग आहे, तर काही जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अधिकही पैसे जमा व्हायचे राहिलेले आहेत. तर प्रथम टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणं सुरू झालेले आहे, ज्यांचे पंचनामे पूर्ण झालेले आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी सरकारी योजना मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.